जालना शहरात सिटी बस सुरू करण्यासाठी मनसेचे जिल्हा सचिव विलास तिकांडे यांचे महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे निवेदनाद्वारे मागणी. जालना शहरातील चौधरी नगर, मंठा चौफुली, अंबड चौफुली, सिंदखेड राजा चौफुली, चंदनझिरा, लक्ष्मीकांत नगर परिसरातील नागरिकांना जाण्यासाठी त्रास होत आहे. जालना शहरात सिटी बस सुरू करा, मनसेचे जिल्हा सचिव विलास तिकांडे यांचे जालना महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी आज दिनांक बावीस मे रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान केली आहे.
ठिकाणी जालना शहर असं भरभरत वाढत चालले आणि नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेले आहे की जालना शहरात सिटी बस चालू करण्यात यावं. चंदनझिरा असन, चंदनझिराचा आणि बसस्टँडचा पर बघा अंतर भरपूर येतो. चौधरी नगर असन, अंबड चौफुली असन, इंदेवाडी असन, अनेक असा परिसर वाढत चाललेला आहे. यासाठी सिटी बस चालू करणं हे आवश्यक झालेले आहे. महानगरपालिकेला आता सर्व पक्षीय खूप वेळेस असं निवेदन झालं, हे झालं, आज आम्ही निवेदन दिलेले, पण आयुक्त साहेबाला आमची विनंती आहे, आयुक्त साहेब तुम्ही सिटी बस चालू करा. हे रिक्षावाले झाले, ऑटोवाले झाले, हे भरपूर लूट करीत आहे जालना शहर. आज तुम्ही मंठा चौफुली ते चौधरी नगर यायचं असेल तर तीस आणि चाळीस रुपये घेतात. मंठा चौफुली तर बसस्टँडपर्यंत द्यायचे पन्नास रुपये तिकीट घेतात. त्यामुळे आयुक्त साहेबाला आमची विनंती आहे, आयुक्त साहेब तुम्ही लवकरात लवकर जालना शहरामध्ये सिटी बस चालू करण्यात यावं. अगर सिटी बस चालू केली नाही तर आम्ही सर्व पक्षावाल्यांना विनंती, सर्व पक्षांना आपण एक बैठक करून आयुक्त साहेबांची आपण भेट घेऊन यांना असं भाग पाडू की सिटी बस चालू करण्यात यावी. जय हिंद.